नमस्कार. अंगणात मुलगा एकटाच खेळत होता. अचानक बैल सुटला अन मुलाला नेलं त्यानं फरफटत. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात असणाऱ्या फुलगाव गावातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शौर्य शैलेश वागसकर, वय आठ, हा मुलगा घराच्या समोरील अंगणात एकटाच खेळत होता. त्याच अंगणात बैलही बांधला होता. शौर्यने खेळता खेळता त्या बैलाची दोरी हातात घेतली आणि हाताला थोडीफार गुंडाळली. शौर्यला पाहून बैल घाबरला आणि खुंटी उपटून पळाला. त्याचवेळी शौर्यने हाताला गुंडाळलेल्या कासऱ्याचा त्याच्या हाताला फास पडला. त्यामुळे शौर्यला बैलाने फरफटत नेले. यावेळी त्याचे वडील घरामध्ये होते. तेव्हा त्यांना शौर्य ओरडल्याचा आवाज आला. त्या आवाजाने ते घराबाहेर आले आणि धावत जाऊन कसंतरी त्यांनी बैलाला थांबवलं. पण तोपर्यंत शौर्य गंभीर जखमी झाला होता. शौर्यच्या वडिलांनी तात्काळ त्याला जवळील रुग्णालयात दाखल केलं, परंतु तेथील डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. शौर्य हा इयत्ता दुसरीच्या वर्गात शिकत होता. घरात तो एकुलता एक मुलगा होता. त्याच्या जाण्याने कुटुंबावर शोककळा पसरली असून लोणीकंद पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.